शनिवार 27 जुलै रोजी सकाळी 9 वाजेपासून शिरपूर न्यायालयात नागरिकांचा न्यायालयाच्या कामकाजात वेळ आणि पैसा खर्च टाळण्यासाठी तसेच वर्षानुवर्ष चालणारी दिवाणी व फौजदारीसारखे वाद मिटवण्यासाठी शिरपूर तालुका विधी प्राधिकरण सेवा समितीतर्फे लोक अदालत आयोजन करण्यात आले होते. शिरपूर न्यायालयाचे मुख्य दिवाणी न्यायाधीश माननीय RR Bhadre, सहदिवाणी न्यायाधीश पंकज जोशी, सहदिवाणी न्यायाधीश मयूर राणे यांच्या हस्ते लोक अदालतचे उद्घाटन करण्यात आले. याप्रसंगी तालुका विधी सेवा प्राधिकरणाचे प्रतिनिधी, शिरपूर वकील संघाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव, कार्यकारिणी सदस्य, वकील बांधव व वादी प्रतिवादी आदी उपस्थित होते. या लोक न्यायालयात वर्षानुवर्ष चालत आलेले खटले तसेच अनेक छोटे मोठे वाद निकाली काढण्यात आलेत. शिरपूर येथील न्यायालयात शनिवारी आयोजित राष्ट्रीय लोक अदालतमध्ये एकूण 730 प्रकरण निकाली काढण्यात आले. त्यात 80 न्यायप्रविष्ट तर 650 दाखलपूर्व प्रकरणांचा समावेश आहे. त्यामुळे 1,45,02,890 रुपयांची सेटलमेंट करण्यात आली. यावेळी न्यायाधीश यांच्यासह सर्व न्यायालयीन कर्मचारी तसेच विधी सेवा प्राधिकरणाच्या सदस्यांनी आपले कर्तव्य बजावले.